नमस्कार, मी आयशा, आयशाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट आणि एक चमचा भर तेलापासून हा नाश्ता बनवणार आहोत. हा जनरली गुजरातमध्ये बनवला जातो. हा गुजरात स्टाईल खीचू म्हणतात याला. तर हा कसा बनवायचा याची रेसिपीची आपण सुरुवात करूया. यासाठी मी पाऊण कप पाणी घेतलंय. पाणी छान कढईत गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचाभर जिरे, त्यानंतर ओवा, त्यानंतर बारीक वाटून घेतलेली लाल मिरचीचा कूट म्हणजे चिली फ्लेक्स आणि किसून घेतलेलं आलं, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि पुदिन्याची कट करून घेतलेली पानं यामध्ये घालून घेतली आणि चवीनुसार हिंग यामध्ये घालून घेतलाय. पाण्याला छान उकळ येऊ देणार आहे. पाण्याला छान उकळ आली की यामध्येच मी आता मीठ घालून घेणार आहे. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून एक चमचाभर बेकिंग सोडा घातलाय, म्हणजे खायचा सोडा आपण घालून घेतलाय. आणि आता एक कप भरून मी तांदळाचं पीठ घेणार आहे. रेशो लक्षात घ्या, पाऊण कप मी पाणी घेतलं होतं आणि एक कप भरून तांदळाचं पीठ मी घालून घेतलंय आणि याची छान असा डो होईपर्यंत अशी उकड करून घेणार आहे. आता ही उकड मी छान अशी डो होईपर्यंत मिक्स करून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि एक साधारणतः दोन मिनिटासाठी आपल्याला ही उकड वाफवून घ्यायची आहे. तर ही दोन मिनिटं वाफवून घ्यायची आहे, फार काळ वाफवायची नाहीये, आपल्याला लगेचच पुढची प्रोसेस करायची असते. त्यासाठी अगदी दोन मिनिटासाठी वाफवून घ्यायची. वाफवून घेतल्यानंतर ती थंड व्हायच्या आधीच लगेचच आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. परातीमध्ये काढून झाल्यानंतर हातावरती तेल घालून अगदी थोडीशी कोमट थंड झाली की आपल्याला ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. तुम्ही हव्या त्या शेपचे गोळे बनवू शकता. तुम्हाला गोलाकार असे लाडूसारखे, गुलाबजामसारखे गोल बनवू शकता किंवा तुम्हाला जो शेप हवा आवडत असेल त्या शेपचे तुम्ही हे khichu बनवू शकता. तर हाताला तेल लावून हे व्यवस्थित असं डो मळून घ्यायचा आहे. तर मी आता असे मोठे मोठे रोल बनवून घेणार आहे की जेणेकरून हे झटपट होतील. तर यासाठी मी छोटे गोळे न करता मोठे असे रोल बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एक मोठा गोळा घेऊन मी त्याचे छान असे रोल बनवून घेतले आहे. तर या पद्धतीने असा मोठा गोळा घेऊन असे छान रोल बनवून घ्यायचे आहे. तर मी साधारणतः तीन असे रोल व्यवस्थित बनवून घेत आहे. तर आता हे गो रोल आपले बनवून झाले की आपण ते वाफवून घेणार आहोत. तर हे संपूर्ण पिठाचे असे रोल बनवून घेते. तुम्हाला गोलाकार असे सेपरेट बनवून घ्यायचे असेल गोळे तरी बनवू शकता, गोलाकार असे गोळे बनवून घेऊ शकता. याने तुम्हाला जसे ज्या पद्धतीने आवडतात किंवा पेढ्याच्या आकाराचे देखील तुम्ही बनवून घेऊ शकता आणि ते वाफवून घेऊ शकता. मी असे मोठे रोल करून घेतले आहे आणि आता हे मी व्यवस्थित चाळणीमध्ये टाकून वाफवून घेणार आहे. तर साधारणतः वीस मिनिटासाठी हे वाफवून घेणार आहे मी.
तर वीस मिनिटासाठी चाळणीत ठेवून हे वाफून घ्यायचे आहे. अगदी वीस मिनिटामध्ये अगदी व्यवस्थित ते शिजले जातात आणि त्यात आपण बेकिंग सोडा घातलाय त्यामुळे ते व्यवस्थित फुलतात देखील. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप बनवून घेऊ शकता. मी असे तीन रोल बनवून घेतले आहे आणि लगेचच स्टीमर पात्र लावलं आहे आणि यामध्ये मी वाफवून घेणार आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने मी झाकण ठेवून हे वीस मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. वीस मिनिटं झाल्यानंतर ते व्यवस्थित असे शिजले जातात, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही चाकूने चे-, चेक सुद्धा करून घेऊ शकता की ते शिजले की नाही. तर या पद्धतीने व्यवस्थित वाफून झाल्यानंतर ते पूर्णतः थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर हे बघा किती सॉफ्ट असे व्यवस्थित ते तयार झाले. आणि आता चाकूच्या साहाय्याने मी त्याचे काप करून घेणार आहे. तर असे काप देखील तुम्ही वरतून चटणी भुरभुरून खाऊ शकता, अगदी टेस्टी लागतात. आणि तुम्हाला जर त्याची शॅडो फ्राय करायची असेल तरी देखील तुम्ही शॅडो फ्राय करून खाऊ शकता. तर या पद्धतीने मी व्यवस्थित असे हे कट करून घेते आहे. कट करून आता मी ह्याचे छान असे फोडणी देऊन घेणार आहे. तर आता हे संपूर्ण कट करून झाल्यानंतर मी पॅनमध्ये एक चमचा भरून तेल घातलंय. तेल घातल्यानंतर यामध्येच मी आता मोहरी घालून घेणार आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरा घालून घ्यायचा आहे आणि एक चमचा भरून पांढरे तीळ घातले आहे. आणि आता हे लगेचच मी शाडो फ्राय करून घेणार आहे, असे व्यवस्थित परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे खुरपूस एका साईडने परतून झाले की दुसऱ्या साईडने परतून घ्यायचे. आवडीनुसार तुम्ही त्यावरती कोथिंबीर घालून घेऊ शकता. तर आपली ही झटपट नाश्त्याला होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा आपण भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि सर्वात महत्त्वाचं, अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. धन्यवाद.